मित्रांनो, मृत्यू हे एक जीवनाचं असं सत्य आहे जे आपण बदलू शकत नाही. आज ना उद्या आपल्याला त्याला सामोरं जावंच लागेल. पण प्रश्न असा पडतो की जेव्हा आपल्याला मृत्यू येत असतो तेव्हा नेमकं आपल्याबरोबर काय घडत असेल? त्यावेळेस आपल्याला नेमकं काय दिसत असेल? आपल्या डोक्यात त्यावेळी नक्की काय सुरू असेल? ह्याला काही विज्ञानाचा आधार आहे का? हे प्रश्न इतके दिवस अनुत्तरित होते, पण आज विज्ञानाकडे या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आहेत. या उत्तरांमुळे जे सत्य समोर आले आहे ते आपल्याला विचार करायला लावणारे आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे एक व्यक्ती स्वतःच्या मृत्यूनंतर देऊन गेली. आज ती व्यक्ती ह्या जगात नाही, पण त्या व्यक्तीने आपल्याला अनेक उत्तरे दिली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण ह्याच सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, मृत्यूच्या वेळी मानवी मनात काय होते यावर शास्त्रज्ञ वर्षानुवर्षे संशोधन करत आहेत. मात्र हजारो प्रयत्नांनंतरही शास्त्रज्ञांना हे गूढ उकलण्यात यश आले नाही. मग एके दिवशी अचानक असे काही घडले ज्यामुळे शास्त्रज्ञांना धक्काच बसला. तर झाले असे, 2016मध्ये कॅनडातील एका 87 वर्षीय व्यक्तीच्या मेंदूचे स्कॅनिंग सुरू होते. वास्तविक त्या व्यक्तीला एपिलेप्सी नावाचा आजार होता. त्यामुळे डॉक्टर त्याची EEG म्हणजेच इलेक्ट्रोएन्सेफेलोग्राम नावाची चाचणी करत होते, ज्यामध्ये डॉक्टर रुग्णाच्या मेंदूच्या ॲक्टिव्हिटीची तपासणी करत होते. त्या व्यक्तीची चाचणी सुरू असताना अचानक त्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला आणि चाचणीदरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, आपल्याकडे असे म्हटले जाते की आपण आपल्या आयुष्यात जे काही चांगले वाईट काम करतो म्हणजेच पाप पुण्य करतो ते आपल्याला आपल्या शेवटच्या क्षणांमध्ये दिसते. पण यामध्ये खरंच काही तथ्य आहे का, की हे फक्त बोलण्यापुरतेच आहे आणि ह्याला काही पुरावे आहेत का, असा प्रश्न कदाचित आपल्यातल्या काही लोकांना पडत असेल. आता ह्यापुढे आपण ह्या विषयी जाणून घेणार आहोत आणि तेही पुराव्यासोबत. ह्या रुग्णाबरोबर नक्की काय घडले, चला तर जाणून घेऊयात. ह्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर डॉक्टरांनी विचार केला की या व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी आणि नंतरच्या मेंदूची संपूर्ण ॲक्टिव्हिटी ही या टेस्टमध्ये रेकॉर्ड झाली असेल, तर त्या टेस्टच्या रिपोर्ट्सवरून मृत्यूपूर्वी मेंदू कसा काम करतो आणि काय विचार करतो हे कळू शकेल. आणि त्या व्यक्तीचे रिपोर्ट्स पाहिल्यानंतर टेस्टमध्ये त्याच्या संपूर्ण मेंदूच्या पूर्ण ॲक्टिव्हिटीची नोंद झाली असल्याचे दिसले.
जी खूपच धक्कादायक होती. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एका टेस्टवरून एवढं सगळं कसं काय कळू शकेल? तर तुम्हाला सांगते, EEG ही एक अशी टेस्ट आहे ज्यामध्ये मेंदूतील इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटीजला मॉनिटर केले जाते. या टेस्टमध्ये रुग्णाच्या डोक्यावर सुमारे एक डझनहून अधिक इलेक्ट्रोड्स चिकटवले जातात, जे मेंदूच्या पेशींद्वारे तयार होणाऱ्या इलेक्ट्रिकल चार्जेसला डिटेक्ट करतात आणि आपल्याला कॉम्प्युटरवर दाखवतात. आता या चाचणीच्या निकालावरून डॉक्टरांना त्यावेळी रुग्णाच्या डोक्यात काय चालले आहे हे कसे कळेल हे जाणून घेण्यापूर्वी आपल्याला मेंदूची क्रिया नीट समजून घ्यावी लागेल. मित्रांनो, खरं तर आपला मेंदू 100 अब्ज न्यूरॉन्सनी बनलेला आहे. हे न्यूरॉन्स छोट्या छोट्या इलेक्ट्रिक सिग्नलद्वारे एकमेकांशी संवाद साधतात. त्यांना मेंदूच्या लहरी म्हणजेच ब्रेनवेव्ज म्हणतात, ज्याचे EEG चाचणीद्वारे मोजमाप केले जाते. आपल्या मेंदूमध्ये 5 प्रकारच्या वेव्ज निर्माण होतात, ज्याची फ्रिक्वेन्सी एकमेकांपासून वेगवेगळी असते आणि ह्याच वेव्जमुळे माणसाच्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे, तो काय विचार करत आहे हे कळू शकते. या वेव्जची आपण आता सविस्तर माहिती घेऊया. मेडिकल सायन्समध्ये या ब्रेन वेव्जला अल्फा, बीटा, गॅमा, डेल्टा आणि थीटा वेव्ज अशी नावे दिली आहेत. अल्फा वेव्ज यांची फ्रिक्वेन्सी ही 8 ते 12 हर्ट्झपर्यंत असते, म्हणजे एका सेकंदात 8 ते 12 वेळा ही वेव्ह तयार होते. जेव्हा आपले मन पूर्णपणे शांत असते तेव्हा आपला मेंदू अल्फा वेव्ह निर्माण करतो. नेमके त्याचवेळी जेव्हा आपण सकाळी झोपेतून उठतो आणि झोपून आराम करत असतो किंवा जेव्हा आपण योगा, मेडिटेशन करतो तेव्हा देखील अल्फा वेव्ज तयार होतात. बीटा वेव्हची फ्रिक्वेन्सी ही 12.5 ते 30 हर्ट्झपर्यंत असते. जेव्हा आपण पूर्णपणे जागे झालेलो असतो आणि आपल्या कामात व्यस्त असतो तेव्हा बीटा वेव्ज तयार होतात. याशिवाय जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर विचार करत असतो किंवा लक्ष केंद्रित करतो तेव्हाही बीटा वेव्ज निर्माण होतात. गॅमा वेव्सची फ्रिक्वेन्सी ही 25 ते 140 हर्ट्झपर्यंत असते. ही मेंदूमधील सगळ्यात जास्त फ्रिक्वेन्सी असलेली वेव्ह आहे. जेव्हा एखादी व्यक्ती खूप ॲक्टिव्ह असते, खूप कठीण आणि डोकं लावणारं काम करत असते तेव्हा या वेव्ज तयार होतात. जे लोक खूप हुशार असतात आणि कोणतीही कठीण समस्या काही मिनिटात सोडवू शकतात त्यामागे गॅमा वेव्ज कारणीभूत आहेत. डेल्टा वेव्सची फ्रिक्वेन्सी ही 0.5 ते 4 हर्ट्झ एवढी असते. ही मेंदूमधील सगळ्यात कमी फ्रिक्वेन्सी असलेली वेव्ह आहे. जेव्हा आपण गाढ झोपलेलो असतो तेव्हा या वेव्ज तयार होतात. म्हणजे जेव्हा आपण खूप गाढ झोपलेलो असतो तेव्हा डेल्टा वेव्ज आपल्या शरीरात अनेक हार्मोन्स तयार करतात, विशेषतः ग्रोथ हार्मोन. या वेव्ज मुख्यतः लहान मुलांमध्ये आढळतात आणि जसजशी एखादी व्यक्ती वाढते तसतसे डेल्टा वेव्ज देखील कमी होतात. थीटा वेव्सची फ्रिक्वेन्सी ही 4 ते 7 हर्ट्झ एवढी असते.
जेव्हा एखादी व्यक्ती काहीतरी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करते तेव्हा त्या तयार होतात. म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या शाळेच्या किंवा कॉलेजच्या नोट्स लक्षात ठेवता. जसं की आपल्याला आता कळालं आहे की गॅमा वेव्हची फ्रिक्वेन्सी ही 25 ते 140 हर्ट्स एवढी असते. या रेंजमध्ये अजून एक रेंज पण असते ज्याची फ्रिक्वेन्सी 30 ते 100 हर्ट्सपर्यंत असते. मेंदू या विशिष्ट फ्रिक्वेन्सीच्या गॅमा वेव्ज तेव्हा निर्माण करतो जेव्हा आपण आपल्या मेमरीचा वापर करत असतो, जसे की जेव्हा आपण आपल्या आयुष्यातील जुन्या आठवणी आठवत असतो. कॅनेडियन रुग्णाच्या मृत्यूच्या वेळी त्यांच्या मेंदूमध्ये अनेक गॅमा वेव्ज डॉक्टरांना दिसल्या, ज्या विशेषतः जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या आयुष्यातील आठवणी आठवत असते तेव्हा त्या या रेंजमध्ये येतात. म्हणजेच त्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्यातील अनेक चांगल्या वाईट आठवणी मृत्यूपूर्वी आठवत होत्या. ह्या आधीही अनेक वेळा अशा टेस्ट करून माहिती मिळवण्याचा प्रयत्न झाला होता, पण त्यात कायम अपयशच आले. पण ह्यावेळेस मात्र सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. डॉक्टर आणि शास्त्रज्ञांनी 2016 ते 2022 पर्यंत म्हणजेच 5 वर्षे मरण पावलेल्या रुग्णाच्या गॅमा वेव्हचा सखोल अभ्यास केला आणि नंतर असा निष्कर्ष काढला की एखाद्या व्यक्तीला मृत्यूच्या वेळी त्याच्या जीवनातील घटना आठवत असतात. त्यांचा शोध सिद्ध करण्यासाठी जे रुग्ण काही आजारामुळे मरता मरता वाचले होते आणि असे काही रुग्ण ज्यांचे प्राण शेवटच्या क्षणी रुग्णालयात नेऊन वाचवले गेले त्यांच्याशी संपर्क साधण्यात आला. त्या लोकांना विचारले असता त्यांनीही असेच सांगितले की जणू काही त्यांच्या आयुष्याचा फ्लॅशबॅक त्यांच्यासमोर कोणीतरी दाखवत होते. म्हणजेच मित्रांनो, आपण जे ऐकले आहे की आपण जायच्या वेळेस आपल्याला आपण केलेली पाप पुण्य दिसतात, ते अगदी खरं आहे. जी लोकं चांगली कामं करतात त्यांना जायच्या वेळी छान आठवणी आठवतात, पण जी लोकं वाईट कामं करतात त्यांना मात्र त्यांचा शेवट वाईट आठवणीनेच करावा लागतो. म्हणूनच आपण नेहमी चांगले काम करत राहिले पाहिजे, म्हणजे मृत्यूदरम्यान आपल्याला फक्त चांगल्या आठवणीच आठवतील. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.